नमस्कार, आपली न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि आपण बघत आहात आपली न्यूज. पालघर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस आज दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजेपासून ते संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदान झालं. या मतदानामध्ये पारदर्शकता येण्यासाठी अनेक प्रयत्न करण्यात आले, परंतु कुठेतरी गालबोट लागलाच. पालघर येथील नगरपरिषद निवडणूक म्हणा किंवा वाडा नगरपंचायत निवडणूक म्हणा, डहाणू नगरपरिषदची निवडणूक म्हणा, या ठिकाणी दोन गटामध्ये मात्र चकमक झाली, परंतु पोलिसांच्या मध्यस्थीमध्ये हा प्रकरण व्यवस्थित हँडल करण्यात आला होता. आज आपण आहोत पालघर या ठिकाणी आणि पालघरचा जर विचार केला गेला तर सकाळपासून एकही मतदार घरातून बाहेर निघत होता. संख्या थोडी कमी होती, परंतु जसजसं दुपारचे बारा एक दोन वाजत होते तसं मतदारांची लगबग मात्र मतदान करण्यासाठी रांगेमध्ये उपस्थित राहत होते. म्हणजेच काय तर आपला मतदानाचा अधिकार हा गाजवण्यासाठी मतदार मोठ्या संख्येने या ठिकाणी येत होता आणि तो आपला मतदान करत होता. परंतु ज्या पद्धतीने मतदान व्हायचं होतं एवढं काही मतदान या ठिकाणी झालेलं दिसत नाही. आपल्याकडे आलेल्या आकडेवारीनुसार संपूर्ण अ, पालघर नगर परिषदेचा जर विचार केला गेला तर फक्त पासष्ट ते सत्तर टक्के मतदान या ठिकाणी झालेले आहे. वाडाचा जर विचार केला तर अडुसष्ट ते सत्तर या ठिकाणी मतदान झालेले आहे आणि मात्र डहाणू मा डहाणूमध्ये जर विचार केला गेला तर या ठिकाणी फक्त पंचावन्न ते साठ टक्के मतदान झालेलं आहे. जव्हारचा जर विचार केला गेला तर साठ ते पासष्ट टक्के मतदान या ठिकाणी झालेलं आहे. म्हणजेच या नगर परिषद किंवा नगरपंचायतच्या निवडणुकीला जेवढा प्रतिसाद मतदाराचा पाहिजे होता तेवढा काही दिसत नाही. आज आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. आता थोड्या वेळातच या ठिकाणी साडेपाच वाजता मतदान अ, पूर्ण झालं आणि मतपेटी मात्र या ठिकाणी आता सीलबंद करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि हे सीलबंद झाल्यानंतर पुन्हा त्या कंट्रोल रूममध्ये जातील. तसेच संपूर्ण जर मतदानाचा विचार केला तर आज दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतदान झालं, परंतु त्याचा निकाल हा तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार होता, परंतु नागपूर खंडपीठचा निर्णय या ठिकाणी आलेला आहे आणि आजचा जो मतदान झालेला आहे त्याचा निकाल हा एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. म्हणजेच काय, या मतपेटीमध्ये ज्या नगरसेवक असतील किंवा जे नगराध्यक्ष असतील त्यांचा जो काही निकाल होता आणि जी काही उत्सुकता या ठिकाणी होती ती मात्र आता एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत त्यांना वाट पाहायला लागणार आहे.
साहित्य जमा केल्यानंतर जेवणाची पण व्यवस्था आहे, जेवण करून जायचं आहे.
आपण पाहू शकतात या ठिकाणी मतपेट्या येत आहेत. अ, ज्या ज्या ठिकाणी अ, मतपेट्यांचं काम पूर्ण झालेलं आहे अशा सर्व मतपेट्या या ठिकाणी येत आहेत. आपण बघू शकतात अ, अजून एक मतपेटी या ठिकाणी येत आहे. आपण बघू शकतात की
ईव्हीएम टीम.
कारण ही मशीन.
व्हिडिओच्या माध्यमाने बघू शकतात की प्रभाग क्रमांक चौदावरील मतपेट्या या ठिकाणी घेऊन येताना दिसत आहेत. प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी मतदान झालेलं आहे त्या त्या प्रत्येक ठिकाणाहून पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून या बंदोबस्ताच्या माध्यमातून मात्र मतपेट्या घेऊन येण्याचं काम होत आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमाने बघू शकतात की प्रत्येक विभागावाईज या ठिकाणी ई व्ही एम मशीन नगर परिषद या ठिकाणी जमा करण्याचं काम होत आहे. कारण की ज्या ज्या मतदाराने आपलं मत या ठिकाणी टाकलेलं आहे ते मतदानचा निकाल या येत्या एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला होणार आहे. तर आपण बघू शकतात की या ठिकाणी मतपेट्या मात्र घेऊन येताना दिसत आहेत आणि या मतपेट्यामध्ये लपलेलं आहे ते म्हणजेच प्रत्येक नगर सेवकांचं तसेच नगराध्यक्षांचं भवितव्य. तसेच या ठिकाणी आपण पाहू शकतात की ज्या ज्या मतदान केंद्रावरील मतपेट्या आहेत ते या संपूर्ण या टेबलवरती येत आहेत. ज्या ज्या ठिकाणी मतदान केंद्र आहेत त्या मतदान केंद्रातील मतपेट्या मात्र या ठिकाणी जमा करण्याचं काम होत आहे. आपण बघू शकतात कॅमेऱ्याच्या माध्यमाने की या ठिकाणी मतपेटीतून जी जमा केलेली आहे त्या कर्मचाऱ्यांची यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. आज पालघर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या जे यंत्रणा पाहतात ते या ठिकाणचे निवडणूक निर्णय अधिकारी मदन उरकर सरांना आपण विचारूया. सर, सर्वप्रथम आपली न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे.
Thank you.
Sir, या ठिकाणी पालघरचं जर पूर्ण आपण विचार केला गेला निवडणुकीचं तर उत्तमरित्या आणि पारदर्शकरित्या हा निवडणूक आयोगाने खूप चांगलं काम केलेलं आहे. चांगल्या टीमने एफर्ट लावलेले आहे आणि सर्व यंत्रणा व्यवस्थित पारदर्शकता या ठिकाणी पार पाडण्यात, सर त्याबद्दल काय करणार?
पालघर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी जवळपास छप्पन मतदान केंद्रे होती आणि त्यासाठी आम्ही जवळपास तीनशे पोल कर्मचारी पोलिंग स्टाफमध्ये होते. त्याचं आम्ही नियोजनबद्ध त्या ठिकाणी काम केलेलं आहे आमच्या सर्व टीमने. त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त व्यवस्थित होता आणि सर्व टीम आज जी मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे तर सर्व ठिकाणी शांततेत पार पडलेली आहे. कुठेही काही असं सेन्सिटिव्ह किंवा असं काही प्रॉब्लेम आले नाही कुठेच आणि मतदान जवळपास सर्व ठिकाणी पार पडले असून आता पोलिंग पार्टी येत आहेत. काही ठिकाणी ज्या ठिकाणी मतदान स्थळ उशिरा आले असे एक तीन चार केंद्रावर फक्त आताही समजा मतदान सुरू आहे, पण ते थोड्याच वेळात संपेल. त्या ठिकाणी साडेपाचपर्यंत जेवढेही लाईनमध्ये मतदार आले असतील सर्वांना मतदानाचा हक्क बजाव दिलेला आहे, तर कुठेही काही अशी तक्रार नाही.
तसेच सर आपण या ठिकाणी पाहू शकतात की आपला जो यंत्रणा जे काम करतो तर या ठिकाणी पहिली प्रभाग क्रमांक आठचं ई व्ही एम मशीनसुद्धा जमा झालेलं आहे. म्हणजे किती फास्ट काम झालं असेल आणि पारदर्शकता असेल याच्यामध्ये.
हां, कसं आहे, यामध्ये सर्व कर्मचाऱ्यांना ट्रेनिंग प्रशिक्षण व्यवस्थित दिलेलं आहे. आमचे तहसीलदार साहेबांनी एकदम त्यांना थ्रोली दोन्ही प्रशासनामध्ये एकदम मायन्यूट मायन्यूट गोष्टी त्यांना सांगलेल्या आहेत. त्याच्यामुळे प्रशासन व्यवस्थित झाल्यामुळं कर्मचाऱ्यांनी काम करताना व्यवस्थित या ठिकाणी काम केलेलं आहे. इव्हन आम्हाला कर्म पोलिंग स्टाफच्या दिवसभरात फार कुठले असे शंका त्यांनी फार कुणी विचारले नाही. जे काही थोड्या बहुत वाटलं तर सेन्सिटिव्ह गोष्टी वाटल्या तर त्यांनी तेवढं मार्गदर्शन घेतलेलं आहे, परंतु कुठेही काही अडचण आली नाही याच्यामध्ये.
तसेच सर या ठिकाणी आपण आपल्या संपूर्ण कर्मचाऱ्यांना ट्रेनिंग देत होतात. आता लगेचच आपल्या या ठिकाणी पंचायत समिती म्हणा किंवा जिल्हा परिषदच्या निवडणूक असेल तर असाच स्टाफ ट्रेनिंग असणार की त्याच्यामध्ये अजून काही अपडेट करण्याची गरज आहे?
याच्यामध्ये कसं आहे, नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये आता आपल्याकडे छप्पन केंद्र होती, त्यामुळे स्टाफ कमी असतो. पण झेडपीच्या इलेक्शनामध्ये जवळजवळ साडेचारशे आपली मतदान केंद्र असणार आहे, दोन अडीच हजार स्टाफ असणार आहे. त्यामुळे त्यांना पण अशाच पद्धतीने ट्रेनिंग असणार आहे, अशाच पद्धतीने त्यांचं कामकाज असणार आहे. ते पण चांगल्या पद्धतीने कामकाज होणार आहे झेडपीचं सुद्धा.
ओके, म्हणजे येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुका म्हणा किंवा नगर प- पालिकेची नगरपंचायतची म्हणा, तर असाच स्टाफ आणि अशाच म्हणजे त्याच्यामध्ये काय अपडेट करण्याची गरज, कारण की आता फक्त पालघर नगरपरिषद होती पण तो मोठ्या लेवलला इलेक्शन होणार आहे, मग त्याच्याबद्दल काय कसं काय नियोजन असेल?
त्याच्यामध्ये पण एकदम बारीक नियोजन करावं लागणार आहे. आणि काय निवडणूक आयोगाच्या काही सूचना अशा असतात की त्यावेळेला ऐन वेळेला आलेल्या असतात, त्याच्यामध्ये पण अपडेट करावं लागतं आपणाला आणि त्याच्यामध्ये पण चांगल्या पद्धतीने आपण त्या पद्धतीने नियोजन करू.
तसेच सर या ठिकाणी प्रत्येक बूथवरील आकडेवारी आपण अपडेट करून तो रिलीज केलं जातं आणि त्याची संभाव्यता आकडेवारी आपण करतो. तर ह्या सर्व यंत्रणा हँडल करताना एक मोठं चॅलेंज असतं, कारण की छोट्या आणि छोट्या गोष्टी आपल्याला हँडल करायच्या असतात आणि ते आपण चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पार पाडून एकदम पारदर्शकता केलेलं आहे. तर हे सर्व यंत्रणा हँडल करत असताना काय म्हणजे किती त्याच्याबद्दल किती सेन्सिटिव्ह म्हणजे हे करत असेल?
अ, साधारण अ, माननीय निवडणूक निर्णय अधिकारी यांनी ज्याप्रमाणे सांगितलं की माननीय तहसीलदार साहेबांनी देखील व्यवस्थित अ, या अगोदर ट्रेनिंग दिली होती आणि त्याप्रमाणे केंद्राध्यक्ष असतील, झोनल ऑफिसर असतील आणि आमच्याकडची इकडची जी यंत्रणा आहे यांना आम्ही व्यवस्थित सूचना दिल्या होत्या आणि जे आयोगाने निर्देश दिलेले आहेत की दर दोन दोन तासांनी आपल्याला अ, आकडेवारी कलेक्ट करायची आहे, ती कलेक्ट करणं आणि वेळोवेळी त्याला प्रसिद्धी देणं हे मान्य निवडणूक आयोग अ, आणि मान्य निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या निर्देशाखाली व्यवस्थित आम्ही पार पाडू शकलो.
ओके, नक्कीच सर. माझा शेवटचा प्रश्न आहे, कारण की आज दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी निवडणुकीचं मतदान झालेलं आहे, जे पालघर नगरपरिषद म्हणा, तर उद्याला याचा निकाल होता, परंतु काही कारणास्तव नागपूर खंडपीठांच्या निर्णयानुसार हा एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला निर्णय होणार आहे. तर आतापर्यंत सर्व कंट्रोल रूम हँडल करणं किंवा ज्या ठिकाणी ई व्ही एम मशीन ठेवलेलं असतील किंवा ही यंत्रणा तुम्हाला हँडल करायची आहे, तर ह्याला किती मोठं चॅलेंज असेल?
आता माननीय राज्य निवडणूक आयोगानं नागपूर खंडपीठ माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार या ठिकाणी उद्याची मतमोजणी होणार नाही, ही मतमोजणी एकवीस डिसेंबरला होईल. तर त्या त्या अनुषंगाने आम्ही मतमोजणीची उद्याची तयारी केली होती, परंतु आता हीच तयारी आम्हाला एकवीस तारखेला परत करावी लागेल. आणि पालघरमध्ये असंही प जागा क्रमांक एक बचे निवडणुकीला स्थगिती आहे, त्याचं मतदान नवीन सुधारित कार्यक्रमानुसार वीस डिसेंबरला होईल. त्याच्यानंतर त्याची मतमोजणी आणि ह्याची मतमोजणी एकत्रित एकवीस डिसेंबरला होईल. परंतु आमच्या दृष्टीने <clears throat> नियोजनबद्ध काम केल्यामुळं, कर्मचारींना व्यवस्थित प्रशिक्षण दिल्यामुळं आम्हाला त्याच्यामध्ये कुठली अडचण येणार नाही. या गोष्टीसाठी पारदर्शकपणे जशी मतदान प्रक्रिया पार पडली, पालघर आपण पाहता की या ठिकाणी जे निवडणूक घेणे हे थोडं सेन्सिटिव्ह आहे काही दृष्टीनं, परंतु इथे आम्हाला कुठेही काही अडचणी आल्या नाही. सर्व स्टाफचं, प्रशासनाचं, पोलीस बंदोबस्त, पोलीस विभागाचं सर्वांचं सहकार्य या ठिकाणी लाभलेलं आहे. त्याचप्रमाणे आम्ही मतमोजणी देखील व्यवस्थित पारदर्शकपणे पार पाडू असा आम्हाला विश्वास आहे.
अ, ज्या ठिकाणी ई व्ही एम मशीन ठेवण्यात येणार आहेत तर त्या ठिकाणी कोणती व्यवस्था करण्यात आली आहे जेणेकरून त्या ठिकाणी कोणताही चुकीचा प्रकार होऊ नये म्हणून?
नाही, मत स्ट्रॉंग रूम केलेलं आहे. स्ट्रॉंग रूमच्या गाईडलाईननुसार त्या ठिकाणी सर्व स्ट्रॉंग रूम व्यवस्थित केलेली आहे. त्या ठिकाणी पुरेसा बंदोबस्त असणार आहे. त्याशिवाय एस आर पीचे युनिटसुद्धा राहणार आहे त्या ठिकाणी आणि सी सी टी व्ही राहणार आहे. पूर्ण गाईडलाईन फॉलो करून त्या कडेकोट बंदोबस्त त्या ठिकाणी राहणार आहे. चोवीस तास बंदोबस्त राहतील. आमचे देखील अधिकारी त्या ठिकाणी चार चार तासाला भेटी देतील.
अ, तसेच या ठिकाणी आपण पाहू शकतात की जेवढं महत्त्वाचं काम आहे तेवढं या ठिकाणी निवडणूक आयोगाने पूर्ण केलेलं आहे आणि ज्या पद्धतीने पारदर्शकता या ठिकाणी निवडणुकीमध्ये दिसत होती अशीच पारदर्शकता येणाऱ्या दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतमोजणीच्या वेळी नक्कीच होणार अशी अ, आश्वासी आणि अशी अ, पूर्ण व्यवस्था या ठिकाणी निवडणूक आयोगाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. कॅमेरामॅन अ, सुनील शिराळसह सिद्धेश जाधव, आपली न्यूज, पालघर.